महाराष्ट्रात आदिशक्तीची साडेतीन शक्तिपीठे प्रसिद्ध आहेत. साडेतीन शक्तिपीठे म्हणजेच ओंकाराचे सगुण रूप आहे. ओंकारामध्ये साडेतीन मात्रा आहेत. अकारपीठ माहूर, उकारपीठ तुळजापूर, मकारपीठ kolhapur आणि अर्धमात्रा सप्तशृंगी. सप्तशृंगी निवासिनी देवीच्या मूळ ठिकाणाचे दर्शन सर्वांना होत नाही म्हणून ते अर्धपीठ. आदिशक्तीचे स्वरूप अत्यंत विराट, विश्वाकार आहे. आदिशक्ती नाना प्रकाराच्या प्रतिकांतून प्रकट होते. हे स्थान नांदेड जिल्ह्यात माहूर तालुक्यात आहे. रेणुकादेवी तसेच दत्तात्रय आणि परशुराम यांची देखील प्राचीन मंदिरे mahurgadaवर आहेत. साडेतीन शक्तिपीठांपैकी हे एक मूळ जागृत पीठ होय. परशुरामांची माता म्हणूनही रेणुका मातेला ओळखले जाते. महाराष्ट्रातील अनेक परिवारांची ही कुलदेवता आहे. देवीचे मंदिर 13व्या शतकात देवगिरीच्या यादवकालीन राजाने बांधले असे म्हटले जाते. mahurgadaवरच श्री दत्तात्रयांचा जन्म झाला अशी भाविकांची श्रद्धा आहे. महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठांपैकी श्री तुळजाभवानी देवीचे तुळजापूर क्षेत्र हे एक पूर्ण शक्तिपीठ आहे. ही देवी भगवती म्हणून प्रसिद्ध आहे. महाराष्ट्र क्षात्र तेजाची स्फूर्ती देवता, प्रेरणाशक्ती व स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची आराध्य देवता अशी तुळजापूरची भवानी देवी महाराष्ट्राची कुलस्वामिनी आहे. मंदिराच्या काही भागाची धाटणी हेमाडपंथी आहे.
आई तुळजा भवानीच्या नावानं.
कोल्हापुरातील महालक्ष्मी म्हणजेच अंबाबाई ही साडेतीन शक्तिपीठापैकी एक आहे. चालुक्य राजवटीत हे मंदिर हेमाडपंथी शैलीत बांधण्यात आले असून या मंदिराला 5 कळस आहेत. ऋग्वेदाच्या परिशिष्ट म्हणून समजला जाणाऱ्या श्रीसुक्ताची देवता श्री म्हणजेच लक्ष्मी होय.
हरि ओम्. हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतस्रजां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो म आवह.
साडेतीन शक्तिपीठांपैकी अर्ध्या पीठाचे महत्त्वाचे स्थान म्हणजे saptashringigad. सप्तशृंगी देवीला महाकाली, महालक्ष्मी व महासरस्वतीचे ओंकार रूप समजण्यात येते. शुंभ निशुंभ व महिषासूर या पाशवी शक्तीच्या असुरांचा नाश केल्यावर तप साधनेसाठी देवीने या गडावर वास्तव्य केले. सह्याद्रीच्या या उंच कड्यास 7 शिखरे आहेत. यावरूनच या स्थानाचे नाव सप्तशृंगगड पडले. हे देवीचे मूळ पीठ मानले जाते. देवीची मूर्ती अतिभव्य असून 18 हातांची आहे.
सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
अशी ही महाराष्ट्रातील देवींची sadeteenshaktipeethe खूपच जागृत देवस्थाने मानली जातात. येथे जाऊन देवीचे भक्त मोठ्या भक्तिभावाने देवीची सेवा करतात आणि आपल्या मनातील भावना देवीसमोर मांडतात.